नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झाला आहे साधारणपणे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली आहे ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या एकशे एक, एक प्रवास्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेला आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजित सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी साडेसात पर्यंत तेरा जणांना मृत घोषित केलं आहे यामध्ये तीन नौदलाचे आहेत आणि दहा नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे दोन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल पोस्टगार्ड मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं या बचाव कार्यामध्ये नौदलाचे अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली अद्यापही शोधकार्य सुरू आहे त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेले आहेत जे काही मृतक आहेत त्या मृतकांना पाच लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल मुंबई के पास समुद्र में जो बुचर आइलैंड है वहां पर आज तीन बजकर पचपन मिनट पर नीलकमल नाम की एक जो प्रवासी व्हीकल थी वेसल थी उसको नौदल की एक बोट टकराने से एक बहुत बड़ा अपघात हुआ है एक्सीडेंट हुआ है इस एक्सीडेंट में तकरीबन 101 लोगों को सुरक्षित बचा लिया गया है किंतु 13 लोगों की मृत्यु इसमें हुई है शाम साढ़े सात बजे तक की यह जानकारी है इन 13 लोगों में 10 सिविलियंस हैं और तीन नेवी के लोग हैं जिनकी मृत्यु हुई है दो व्यक्ति गंभीर रूप से घायल हैं, जिनको नेवी के अस्पताल में ही भर्ती किया गया है कोस्ट गार्ड और पुलिस इन्होंने ग्यारह क्राफ्ट और चार हेलीकॉप्टर्स के माध्यम से बचाव कार्य करके तेजी से लोगों को बचाने का प्रयास किया है अभी भी अंतिम इसका समाचार नहीं मिल पाया है जो कल सुबह तक पता चलेगा कि अगर कोई और मिसिंग है तो उसके बारे में जानकारी ये कल सुबह तक मिल पाएगी अभी तक की जानकारी हमने आपको दी है जो जिन लोगों की मृत्यु हुई है उनको सीएम रिलीफ फंड से पांच लाख रुपए दिए जाएंगे और ये जो पूरी घटना है इस घटना की तफ्तीश पोलिस भी करेगी और नेव्ही भी करेगी प्रवासी बोटी सेफ्टी बेल्टी या बोट हा अॅक्सिडेंट असा नाहीच आहे हा जो अॅक्सिडेंट आहे याच्यामध्ये आता जी प्राथमिक माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे त्या माहितीप्रमाणे ही जी नीलकमल बोट होती ही बोट नीट चालली होती मिल्ट्रीची जी बोट आहे त्या बोटीला नवीन इंजिन त्यांनी लावल्यामुळे त्याच्या नवीन इंजिनची टेस्ट ते घेत होते त्याचा व्हिडिओ देखील आता उपलब्ध दे, आपण बघितला असेल तर ते एट आकार जो काढतात ते टेस्टिंग त्यांचं चाललं होतं आणि त्या ते टेस्टिंगच्या वेळी त्यांचं प्राथमिक मत असं आहे की